नवरा बायकोची भांडणं लागली होती. बायको म्हणजे तुम्हाला माझी कदर नाही, तुमचं घर दार शेतीबाडी आई बाप बहीण बाळा सगळं मी सांभाळते. बाया काय बोलतील भरोसा. आणि प्रत्येक बाई प्रत्येक भांडणात प्रत्येक नवऱ्याला प्रत्येक वेळा एक वाक्य म्हणते. गडी पटलं तर व्हाय म्हणा, बायकांचं भांडणातलं ठरलेलं वाक्य, मी हाय म्हणून टिकले. अय गडी, खरं आहे का नाही? काय म्हणती बायको? मी हाय म्हणून. दुसरी असती तर कसं पाठ आहे बघा, दुसरी असती तर कवाच गेली असती. लय खुश होऊ नको. ती मनातल्या मनात म्हणतोय तू उलट मी दुसरी केली असती, तू काय जायना दुसरी काय आहे ना, काय लय प्रेम आहे का दादा? महाराज नवरा बायकोचं भांडण लागलं. बायको म्हणली तुम्हाला माझी कदरच नाही, तुमचं सगळं मी सांभाळते, काय काय सांभाळू? नवरा म्हणला तुझ्या पाया पडतो, सगळं मी सांभाळतो, तू फक्त तुझं तोंड सांभाळ. तेवढं सांभाळलं तर जगाचं कल्याण होईल महाराज.